या माणसाला पाठिंबा दिलेला आहे. या माणसाला न्याय नाही भेटला तर येईन त्या 15 दिवसात पूर्ण रिक्षे बंद आणि दुकान. या माणसाला न्याय तात्काळ भेटावा.
आज आमदार कैलास पाटील आले होते, काय चर्चा झाली?
दादाने आश्वासन दिले, आरोपी फरार आरोपी 10 दिवसात पकडायला लावतो आणि दराडे साहेब बी म्हणले हां 10 दिवसात या 15 दिवसात आम्ही पकडून देत आहोत आणि तुमचे जे जबाब आहेत पौराणिक जबाबमध्ये तुमचे सगळे जबाब घ्या देतो, लिहून घेतो आणि जे 10 दिवसात जर 15 दिवसात जर नाही पकडले त्यांनी तर आम्ही मंत्रालयासमोर आत्मदहनाचा इशारा दराडे साहेबांना दिलेला आहे.
उपोषण आज मागे घेतलं का?
दिला आहे. हां, उपोषण मागे घेतलेलं आहे.
आज आमदार साहेबांचे काय चर्चा झाली?
आज आमदार साहेबांनी आज 9 दिवस झालं उपोषणाला बसून आमदार साहेबांनी ह्या केसची पूर्ण जिम्मेदारी घेतलेली आहे. इटलकर कुटुंबाला न्याय देण्याचा समजा पुढाकार कैलासदादा पाटील आमदार साहेबांनी घेतलेला आहे की म्हणजे लवकरात लवकर आरोपीला अटक करणे, त्यांच्या घराच्या जी मागण्या आहेत 8-9 मागण्याचं, त्याच्यात काय शासनाच्या कायद्यात बसन ती मी मुख्यमंत्री साहित्याला पाठवतो असं आश्वासन दिलं त्यांना. आता येईल त्या समजा 8-10 दिवसामध्ये पकडतो म्हणले, जर नाही जर पकडलं मंत्रालयासमोर जी त्यांचा मंत्रालयाचा जे आदेश असतो, जी वार असतो, त्या वार मंत्रालयात आम्ही आत्मदहन करणारच आम्ही इशारा दिलेला आहे. आता स्वतः कैलास पाटील साहेबांनी यांचं उपोषण सोडलेला, त्यांचा मान सन्मान ठेवणं आपलं गरजेचं आहे. हे पै त्यांचं हे केलेलं आहे, पण पोलीस शासनाने वारंवार चुका केलेला. आम्ही चार्जशीट वाचून आमदार साहेबाला आम्ही वाचून दाखवलं, आमदार साहेबांना बघितलं, आमदार साहेब साहेब म्हणले ह्याच्यात चूक झाली, ही चूक दुरुस्त करून घ्या असं समजावून त्यांनी सांगितलं. तर आता बघू, आमदार साहेबाच्या मान शब्दाचा मान ठेवून आम्ही उपोषण शिवाजीनं मागं घेतलेलं आहे. पण येईल त्या काळात बघू आता आमदार साहेब आता गोरगरिबांना कसा न्याय देतात.